बंजारा समाजाला एसटी प्रवर्गातून आरक्षण मिळावे यासाठी बीडमध्ये एक बंजारा समाज बांधवांनी भव्य असा मोर्चा काढलेला आहे. या मोर्चाला सध्या सुरुवात झाली. आपण पाहू शकतो हे सगळे बंजारा समाज बांधव आहेत आणि त्यांची एकच मागणी आहे की हैदराबाद गॅजेटनुसार आम्हाला एसटी प्रवर्गातून आरक्षण मिळावं. अ, या मोर्चामध्ये अनेक महिला देखील सहभागी झालेल्या आहेत. मोर्चात सर्वात पुढे या सगळ्या महिला चालताना दिसतात. आपल्यासोबत काही महिला आंदोलन मोर्चेकरी आहेत, ते काय सांगतात? आरक्षणाची मागणी करतात तुम्ही?
एकोणीसशे साठ ला महाराष्ट्र स्वतंत्र झाल्यानंतर मात्र आम्ही हैदराबाद गॅजेटमध्ये एस टी कॅटेगरीमध्ये होतो आणि त्यामुळे आजही आम्हाला एस टी कॅटेगरीमध्ये आरक्षण हवं म्हणून आज हा मोर्चा निघालेला आहे. आणि या मोर्चाच्या माध्यमातून आम्हाला किती आवश्यकता आहे एस टी कॅटेगरीची ही तुमच्या लक्षात येत असेल.
बंजारा समाजाला आरक्षण आहे, आरक्षण आहे तुम्हाला.
आरक्षण असलं तरी जे पाहिजे जे पाहिजे ते नाही. जे कॅटेगरीमधून ज्या सुविधा मिळायला पाहिजे होत्या त्या मिळालेल्या नाहीत. आणि व्हीजेएनटी मध्ये अनेक जातींचा समावेश नंतर झाला, आम्ही आम्हाला त्यामुळे मात्र एस टी कॅटेगरीमधूनच आरक्षण हवं ही मागणी आमची पूर्वापार चालत होती आणि पूर्वापासून होती. त्यामुळे मात्र आजही आम्ही मागतोय की आम्हाला एस टी कॅटेगरीतूनच आरक्षण हवं आहे.
तर आपण पाहू शकतो की या सगळ्या मोर्चामध्ये या सगळ्या महिला सहभागी झालेल्या आहेत. पारंपरिक वेशामध्ये या महिला आहेत आणि या महिलांनी पारंपरिक वेश परिधान केलेला आहे. याच बंजारा समाजाचं जे वर्णन आहे हैदराबाद गॅजेटमध्ये करण्यात आलेलं आहे. हैदराबाद गॅजेटमध्ये त्यांची सामाजिक स्थिती जी आहे त्याची देखील नोंद करण्यात आलेली आहे. त्यांची भाषा, त्यांची वेशभूषा आणि त्यांच्या व्यवसायाचा उल्लेख हैदराबाद गॅजेटमध्ये पाहायला मिळतो. आणि याच हैदराबाद गॅजेटनुसार या बंजारा समाजाने आता एस टी प्रवर्गातून आरक्षण मिळावं यासाठी मागणी केलेली आहे. आणि आता हा मोर्चा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून छत्रपती शिवाजी महाराज चौकातून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत पोहोचणार आहे. कॅमेरा मुकुंद स्वामी, आप्पासाहेब मोहरकर, Lokasha टीव्ही, बीड.